नमस्कार. नुकताच मार्च महिन्यामध्ये तात्यासाहेबांचा दिन, महाराष्ट्र मराठी भाषा गौरव दिन म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांनी शिवाजी उद्यान येथे साजरा केला होता. त्यावेळेला प्रत्यक्षात माझी आशाताईंबरोबर भेटगाठ झाली. त्यांच्यावरती केलेली एक कविता मी त्यांना सुपूर्द पण केली. त्या खुश झाल्या. त्या बोलल्या, मी नंतर तुला अभिप्राय कळवते. वाट बघतोय अजून. असो. शीर्षक आहे स्वरशा आशा. सप्तसूर मंडलातून गायली ती दशदिशा, नाम निनादे चराचरी भूमंडली नव आशा. सूर तालांचे सप्तक सूर गायली स्वरशा. हरकती जाग्या मुरक्या ठेहराव गाण्यात, अभिजात सूर सापडले तुमच्या स्वरात. आशाताई गाणी गाती तुम्ही जणू जोशात. भावबंधन भाषेचे नसे तिच्याच मुखी, कारुण्य झालरी असता मन होई दुःखी. ऐकताच तनमन हरपून होईल सुखी. जादुई स्वर गारुड घाली रसिक मना, दैवी चमत्कार असे ग तुझ्या त्या ताना. स्वरशतक लाभू दे रसिकांच्या मना, हीच आहे प्रभुचरणी आमुची प्रार्थना, हीच आहे प्रभुचरणी आमुची प्रार्थना. धन्यवाद.